शिकून घ्या. पहिलाच दिवस होता आणि पहिल्याच दिवशी दोन मारलेले आहेत.
विशाल डायरेक्ट नाचायलाच लागला.
आता पुढच्या वेळेस जो मजा येणार आहे जी झाला ती वेगळीच मजा असणार आहे.
हे बाई, अशा प्रकारे असं लावलं जातं चिकन टेप. मग त्या शेवड्याला वाटतं ह्यो मासा आहे, मग तो येतं खायला ना, मग बरोबर पार पाडतो.
हाय गाईज, आता आमचा पहिलाच दिवस आहे मासेमारीचा, तर तुम्ही बघू शकता आम्ही चाललेलो आहोत.
सेटअप कसा लावायचा ते दाखवतो तुम्हाला पुढं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
विशाल आता आपला सेटअप तयार करीत आहे. याला रील बोलतात आणि याला काय fishing रील बोलतात त्याला.
याला रीलच बोलतात, याला मग तुला लाव.
हे
आपल्याला आता fishing रीलला धागा गुंडाळायचा आहे. आता बघा आपण कसं करतो ते.
बघा तुम्ही कसं लावायला येते.
अशा प्रकारची गाठ बांधून आपल्याला रीलमध्ये अटकवायची आहे. नंतर त्याला आपल्याला गुंडाळाची सुरुवात करायची आहे.
हे बघा मी कसं पकडले. विशाल तिकडे गुंडाळ. महेश भाऊनी गाठ बांधायला येते. विशाल ते रेडियम लावते. हे असं टाकायचा आतमध्ये गाठ बांध बावचा त्याचा भाव.
हे बाई, अशा प्रकारे असं लावलं जातं चिकन टेप. मग त्या शेवड्याला वाटतं ह्यो मासा आहे, मग तो येतं खायला ना, मग बरोबर पार पाडतो. ताप घ्यायचा नाही, आता जायचं आपल्याला टाकायला.
आमचा सेटअप रेडी झालेला आहे. आता मी जात आहे नदीमध्ये कास्टिंग करायला जाते. आता बघू तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन.
हा लॉक असतो, याला पहिले ऑन करायचा आणि हा धागा इथे हे बघ.
तेव्हा बुरे नाही लगेच. लगेच नाही ना. हे बघ, तो धागा दिसतो, आता बोल.
बघा. हा टाकला वाटतं. पहिल्याच कास्टिंगला आम्हाला लागलेला आहे एक शिवऱ्या लागलेला आहे, 1-1.5 किलोचा असेल. विशाल यांनी काढला काम डायरेक्ट. काम 25 असा वरते का रात
दोस्ता.
नवीनच रॉड घेऊन आले आम्ही मस्जिद बंदरच्या आजच, आजचा पहिलाच. आता आम्ही दुसऱ्या स्पॉटवर आल्या. थांब मया माझ्या लागेल, मया ट्राय करतो आता. गेलेले दादा 25-30 मीटर.
मोठा आहे ना चालता. असं धरायचं झट.
विशाल आम्हाला fishing रॉड कशी धरायची शिकवत होता.
तो रॉड हिलो तर जास्त. गुतला गुतला मासा, गुतला मासा, गुतला मयाला मासा गुतला. आटाकला चम्मच आटाकला आता. मयाची बारावर चालू आहे, चम्मच आटाकले इथंच. निघला का?
इथे कास्टिंग करून जामच टाइम झाला आम्हाला. आता दुसऱ्या लोकेशनला निघालो. विशालची तर वेगळीच कमाल चालू होती. हातात रॉड घेऊन रॉक क्लाइम्बिंग करत होता तो.
रात्रीचा अंधार पडत होता आणि आमची कास्टिंग सुरूच होती, पण आम्हाला इथे पण काय लागला नाही.
मोठा आहे, थांब, तोडशील तू तुझ्या हातान भेट.
फायनली रात्रीच्या अंधारात आम्हाला मोठा मासा लागला असं विशाल बोलतो. बघूया आता.
अरे हो ना,
जाम मोठा आहे विशाल सांगतो, जाम मोठा आहे. आता बघू तो यायला काय होतंय.
छडी धर का फक्त, तुला अंदाज भेटल. वरून बघ, झटका दे थोडा, तसा वरत का छडीवर लागतो तुला.
कसं
थांब एक मिनिट, नको गुंडू गुंडल.
गुंडू का गुंडू का?
जामच मोठा आहे, ते काही दिसत पण नाही अंधार असल्यामुळे.
थांब, घाई नको करू तू, राख्या तू नको.
तू मस्ती नको करू.
मी नको येऊ का?
आणि जिंकलेले आम्ही फायनली.
काढला काम काम 25
वन साइड गेम वाजवलेली आहे. बघा अशा प्रकारे मासं मारलं जातं आणि आमच्याकडून शिकून घ्या.
3 किलोचा आहे वाटत.
पहिलाच दिवस होता आणि पहिल्याच दिवशी दोन मारलेले आहेत.
विशाल डायरेक्ट नाचायलाच लागला.
आता पुढच्या वेळेस जो मजा येणार आहे जी झाला ती वेगळीच मजा असणार आहे. तर बघा कशा प्रकारे, मला तरी वाटतं 1-1.5 किलोच्या
तर विशाल
डॉलाच गेले का जरा?
वरती होईल आणि त्याच्या डोल्यालाच जखम झालेली आहे.
विशाल सांगतो डोल्यालाच लागले त्याच्या.
नाही नाही, चमचाला हात गेला.
किती मोठा जनावर मारलेला आहे बघा.
नाही, पाटान आहे पाटान, हिंदी मध्ये पाटान बोलतात त्याला.
आता पुढची जी मजा येईल मासं पकडायला
हा बोल ना.
वेगळीच मजा येईल.
इकडे नदी हो.
Feeling is very very happiness.
very happy. आणि इसका बच्चा दिखावता हूँ तुमको.
अरे उतारलो
हॅपी ना तू? तू तू हॅपी ना?
देता घे.
एक नंबर विशालने काम 25
हा एक आरीनच आहे. खराब
पोऱ्या पण
डायरेक्ट
होत काय
काढलेला आम्ही बाहेर.
दोन दोन.
आई जाऊ
हे बघा कसा काम आहे.
आजचा काम बघा कसं झालेलं आहे आमचा.
बरीच काय आईला
हे असं याच्या पुढं जाम मारले जातील, कारण की पहिला
तर आरीनच आहे.
ही तर सुरुवात आहे आमची,
दिवस होता आणि पहिल्या दिवशीच दोन.
मागता घे मग.
ही तर सुरुवात आहे आमची. आता आम्ही पॅकअप करीत आहे आता. तर आजचा आमचा पहिलाच दिवस होता व्हिडिओचा. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. असाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. बाय. आता आजच्या दिवसासाठी बाय.